पानसेमल रस्त्यावरील रामपुरा फाटा परिसरात दोन गटात तुफान हाणामारीसह गोळीबार झाल्याची घटना एक ऑक्टोबरला दुपारी घडली. त्यात दोन जण गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर धुळे जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर गोळीबारात जखमी झालेला महेंद्रसिंग रंधे, मुक्काम पोस्ट मोहाराता सेंधवा, जिल्हा बडवाणी, हा सकाळी नऊ वाजता उपजिल्हा रुग्णालय शिरपूर येथे दाखल झाला. अन्य जखमी धरमसिंग शंकर पावरा आणि राजल्या मुरल्या पावरा यांना प्रथम उपचार करून धुळे येथे रवाना करण्यात आलंय. गधडदेवजवळ रामपुरा फाटा येथे दोघं गटात वाद सुरू होते. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. या दरम्यान गोळीबार झाल्याची घटना घडली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. या परिसरात अतिक्रमित वनजमिनीच्या वादातून दुसऱ्यांदा गोळीबार झालाय. या वादात यापूर्वीही दोन जणांचा मृत्यू झाला आहे. आता पुन्हा तिथे वाद झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण आहे.